राम राम मंडळी, श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त मौजे शहापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा, निकाली कुस्त्याचे जंगी मैदान शुक्रवार दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता या कुस्ती मैदानात नंबर एकला तुफानी पैलवान दत्ता बोडरे मगराचे निमगाव विरुद्ध सातारा जिल्ह्याचा ढाण्या वाघ पैलवान मंगेश माने शिवरामदादा तालीम पुणे. ही कुस्ती इनाम रुपये एक्कावन्न हजार रुपयेवरती होणार आहे. नंबर दोनला महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान भारत पवार क्रांती कारखाना कुंडल विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान धनाजी बिचुकले भोसले व्यायामशाळा सांगली, इनाम रुपये एक्केचाळीस हजार रुपयेवरती होणार आहे. नंबर तीनला पैलवान सूरज पाटील न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान अंकुश माने ईश्वरपूर, इनाम रुपये एकतीस हजार रुपयेवरती कुस्ती होणार आहे. नंबर चारला पैलवान अमित गोरे पाली विरुद्ध पैलवान सागर करडे न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर, ही कुस्ती इनाम रुपये एकवीस हजार रुपयेवरती होणार आहे. नंबर पाचला पैलवान वेदांत पाटील मसूर विरुद्ध पैलवान अमित चौगुले सुपणे, इनाम रुपये अकरा हजार रुपयेवरती होणार आहे. नंबर सहाला पैलवान अथर्व जगदाळे शिरवडे विरुद्ध पैलवान रोहित महाडिक पाली, इनाम रुपये सात हजार रुपयेवरती कुस्ती होणार आहे. याचबरोबर छोट्या मोठ्या गटातील पन्नास ते साठ कुस्त्या या कुस्ती मैदानात होणार आहे. हे कुस्ती मैदान कराड तालुक्याचे पहिले युवा कुस्ती को कुस्ती कोच, कुस्ती निवेदक पैलवान रमेश थोरात सर हे करणार आहेत. हे कुस्ती मैदान क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला घर बसल्या देखील पाहता येईल. या कुस्ती मैदानासाठी तमाम सातारा जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून अनेक कुस्ती शौकीनांनी उपस्थित राहावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.